गेल्या अनेक दिवसापासून भगीरथ भालके हे शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत. काल उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले हे पंढरपूर दौऱ्यावर आले असता त्यांची भगीरथ भालके यांनी सदिच्छा भेट घेतली. तसेच मंत्री महोदय यांच्यासोबत विविध कार्यक्रमाला उपस्थितीही दर्शवली. गोगावले व भालके व्यासपीठावरती एकत्र दिसले. दरम्यान भगीरथ भालके यांनी शिवसेनेत प्रवेश करावा असा आग्रह यावेळी मंत्री यांनी केलेला दिसून येत आहे. त्यानंतर काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंगळवेढा येथे आले असता भगीरथ भालके यांनी मंगळवेढा येथे बबनराव आवताडे यांच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचा सत्कारही केला. त्यावरून भगीरथ भालके हे शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी उत्सुक असल्याचे बोलले जात आहे. भगीरथ भालके हे शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात ऐकण्यास मिळत आहे. आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर सौ प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळावी म्हणून भगीरथ भालके यांचा सर्वच स्तरातून प्रयत्न सुरू आहे. प्रणिताताई भालके यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी म्हणून भालके समर्थक देखील विविध स्तरातून जोरदार मागणी करत असल्याचे दिसून येत आहे. भावी नगराध्यक्ष पदाच्या प्रमुख उमेदवार म्हणून भालके समर्थकांमधून सोशल मीडियावर चर्चा देखील सुरू आहेत. अशातच त्यांना उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळणार की महायुतीतून मिळणार अशी चर्चा देखील रंगली आहे. याबाबत काल शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले हे पंढरपूर दौऱ्यावर आले असता त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक व पंढरपूर नगरपालिका निवडणूक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारबाबत विचारले असता त्यांनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत मंत्री भरत गोगावले.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भगीरथ भालके यांच्या पत्नीचं नाव चर्चेत आहे आणि अशा वेळेला ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशी एक चर्चा होती आहे. काय बोलणं झालं तुमच्याशी त्यांचं?
<clears throat> नाही, तसं काही नाही आहे आणि तशी अजून चर्चेचंही नाही आहे. प्रश्न असा तर आमच्याकडे भोसले म्हणून आहेत, त्यांच्या पण मिसेसचं नाव चर्चेत आहे, भगीरथचं आहे, अन्य कोणाचं असतील काय माहिती नाही आहे. परंतु इथली परिस्थिती आणि वस्तुस्थिती ह्याच्या अनुषंगाने जे इथले कार्यकर्ते पदाधिकारी जे काय ठरवत आहेत त्याच्यावरून त्याच्यावरतून आम्ही वरनं त्यांना आदेश देऊ.